राज्यभरामध्ये कैद्यांना पुरवण्यात येत असलेल्या आहाराच्या संदर्भामध्ये आहार खरेदीमध्ये 500 कोटी रुपयाच्या आसपास घोटाळा झाल्याची एक वृत्तपत्रात बातमी वाचण्यात आली की यामध्ये Jalgaon चे ठेकेदार आहेत काही आणि त्या ठेकेदारांना एका Jalgaon च्या मंत्र्याचा आशीर्वाद आहे, मंत्र्याच्या सहकार्यानं सगळा घोटाळा झाला की जनावरं सुद्धा खाणार नाही अशा स्वरूपाचा आहार हा कारागृहामध्ये कैद्यांना दिला जातो आणि एवढ्या मोठ्या प्रमाणावर कैद्यांसाठी खर्च केला जातो, परंतु प्रत्यक्ष त्या ठिकाणी निकृष्ट अन्न दिलं जातं. राज्यभरामध्ये कैद्यांना पुरवण्यात येत असलेल्या आहाराच्या संदर्भामध्ये आहार खरेदीमध्ये 500 कोटी रुपयाच्या आसपास घोटाळा झाल्याची एक वृत्तपत्रात बातमी वाचण्यात आली आणि या बातमीचा पाठपुरावा करत असताना माझ्या असं लक्षात आलं, त्या बातमीमध्ये हेही म्हटलेलं आहे की यामध्ये Jalgaon चे ठेकेदार आहेत काही आणि त्या ठेकेदारांना एका Jalgaon च्या मंत्र्याचा आशीर्वाद आहे, मंत्र्याच्या सहकार्यानं सगळा घोटाळा झाला असं त्या बातमीमध्ये म्हटलेलं आहे. आणि त्यामुळे मी स्वाभाविकपणे पाठपुरावा केला. यामध्ये लक्षात असं आलं की अशा स्वरूपाची खरेदी जी आहे ती जवळपास 350 कोटी रुपयाची खरेदी झालेली दिसते आहे आणि या 350 कोटी रुपयाच्या खरेदीमध्ये अनेक ठेकेदारांनी भाग घेतला, पण त्या ठेकेदारांनी या ठिकाणी जे ठेकेदार आहेत Jalgaon सहित या ठेकेदारांनी एकत्रित काय म्हणतात त्याला 5-6 लोकांनी एकत्रित अशा स्वरूपाचं एक हे केलं, सर्कल तयार केलं आणि त्यांनी ते खरेदी केले. आहार अत्यंत निकृष्ट दर्जाचा आजही दिला जातो अशा स्वरूपाचं कैद्यांना विचारणा केली असता मला लक्षात आलं. मुळामध्ये या संदर्भात एक कैदी जो एका महिन्यापूर्वी सुटून आला, तो माझ्या अत्यंत जवळचा नातेवाईक आहे आणि त्याला मी स्वतः बोलवून खात्री केल्यानंतर लक्षात असं आलं की जनावरं सुद्धा खाणार नाही अशा स्वरूपाचा आहार हा कारागृहामध्ये कैद्यांना दिला जातो आणि एवढ्या मोठ्या प्रमाणावर कैद्यांसाठी खर्च केला जातो, परंतु प्रत्यक्ष त्या ठिकाणी निकृष्ट अन्न दिलं जातं. या संपूर्ण घटनेच्या संदर्भामध्ये अधिक माहिती मी घेतो आहे आणि हे साराचं सारं प्रकरण जे आहे ते विधानसभेमध्ये मी अग्रक्रमाने मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. यामधले जे दोषी असतील त्यांना शासन झालं पाहिजे. कैदी असला तरी त्याला जे काही निकष आणि नियम सरकारने दिलेले आहेत किंवा <clears throat> जे मान्य केलेले आहेत त्याप्रमाणे त्यांना मिळायला पाहिजे. पण त्याच्यामध्ये जर 350-500 कोटी रुपयापर्यंत घोटाळा होत असेल तर हे योग्य नाही आहे. अनेकांचे राजकीय आशीर्वाद याला असू शकतात, सरकारच्या मधलेच कोणी मंत्री याला पाठीशी घालू शकतात आणि त्यामुळे या घोटाळ्याचा पाठपुरावा मी करणार आहे.